नमस्कार मित्रांनो, मी उदय लोण पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड घटणार सोयाबीनची विक्री. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड घटणार सोयाबीनची विक्री. पण मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री का घटणार? मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री किती घटणार आणि घटणाऱ्या सोयाबीन विक्रीचा परिणाम आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावरती कसा होणार? या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड घटणार सोयाबीनची विक्री. पण मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री का घटणार? आता मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री किती घटणार आणि घटलेल्या सोयाबीन विक्रीचा परिणाम आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावरती कसा होणार? या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या विक्रीची परिस्थिती काय आहे आणि असं काय घडणार आहे मे महिन्यात की ज्यामुळे आता मे महिन्यात सोयाबीनची विक्री घटणार आहे, पहिले तपासून तर घेऊया. बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जर बघितलं तर देशामध्ये सोयाबीनची विक्री ही एक लाख तीस हजार क्विंटलच्या दरम्यान सध्या होत आहे.
देशामध्ये यंदाच्या वर्षी सोयाबीनचा शिल्लक साठा अत्यंत कमी आहे आणि यामुळे जाणकारांच्या मते की शिल्लक साठा कमी आहे आणि याचमुळे आपल्याला मे महिन्यामध्ये सोयाबीनची विक्री घटताना दिसणार आहे. मे महिन्यात सोयाबीनची विक्री घटण्यामागचं हे महत्वाचं कारण आहे आणि मे महिन्यात सोयाबीनची विक्री घटली आणि खालच्या स्तरावरून सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळाला तर काही आश्चर्य वाटायला नको. या आधारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी सुरुवातीला आपल्याला चार हजार सहाशे पार आणि मे महिन्यात चार हजार आठशे पार गेली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. पण भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येईल याची शक्यता नसल्या कारणास्तव चार हजार सहाशेच्या भावावर आपण या ठिकाणी पन्नास टक्के सोयाबीनची विक्री करावी आणि उर्वरित पन्नास टक्के सोयाबीन तिथून शे दोनशेच्या तेजीमध्ये चार सातशे नाही तर चार आठशेच्या भावावर विक्री करून टाकलं तर आपला शंभर टक्के फायदा होईल, कारण भविष्यात सोयाबीनच्या भावात काही प्रचंड तेजी येणार नाही. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.